रसिक श्रोते हो नमस्कार. kathalay आपल्यासाठी सादर करीत आहे साहित्यरत्न लोकशाहीर annabhau sathe लिखित मराठी कथा खुळवाडी. आणि ही कथा आपण ऐकत आहात rj krishnaसह आपल्याच kathalay या यूट्यूब चॅनलवरती. अशाच नवनवीन कथांसाठी kathalay अवश्य Subscribe करा आणि ही कथा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. चला तर ऐकूयात खुळवाडी. त्यानं मंजूच्या मस्तकावरून हात फिरवला, परंतु ज्या ठिकाणी मंजुळा सापडली त्याच ठिकाणी आणि ज्या मस्तकावरून आपण प्रेमळ हात फिरवित आहोत ते मस्तक विळ्यानं तोडून टाकायला आपण तयार हो याची त्याला जाणीव नव्हती. तो मुक्तेश्वराचा अरुण किरणांचा गुलाल उधळीत क्षितिजावर येत होता. तो आपल्या विरक्त किरणांनी भूमंडळ उजळीत आपली युगायुगाची वाट चालत होता आणि रोज नव्याने उगवून जुन्या युगाला दूर लोटीत होता. कानेगावापासून दोन मैलांवर असलेल्या त्या खुळवाडीच्या घरावरची कौलं, खुळुबाच्या देवळाचा कळस आणि बाजूला असलेल्या पिकाऊ जमिनीचा तो तळबट हे सर्व काही गुलालमय भासत होतं. खुळवाडीतील सर्व खुळे त्या खुळुबाच्या देवळात जमले होते. अगदी लहान थोरानं तिथं गर्दी केली होती. त्या पंचवीस घरातील सर्व माणसं जमून आज सकाळीच एका दहा वर्षाच्या मुलीला एकाएकी देवळात रडत उभी असलेली पाहून आश्चर्यचकित झाली होती. प्रत्येकाच्या डोक्यात एकच प्रश्न नाचत होता की ही पोरगी कुणी सोडली? आणि त्या गर्दीमध्ये सखुबा खुळा सर्वांपुढे बसून त्या पोरीला समजावीत होता, गोंजारीत होता, तिला तिच्या आईचं नाव विचारित होता. तो खुळवाडीचा करता शहाणा माणूस म्हणून ओळखला जात होता. त्याच्या शब्दावर खुळवाडीचा सारा कारभार चालत होता. त्याच्या वयानं जरी पस्तीशी गाठली होती तरी त्याचा देह दणदणीत होता. तो उंचीला ठेंगू होता, पण त्याचा दरारा पल्लेदार होता आणि ती पंचवीस घरं त्याच्या जरबेत होती, कारण एकाच झाडाच्या त्या पंचवीस फांद्या होत्या. परंतु गाववाल्याचं मत त्या खुळवाडीबद्दल काही निराळच होतं. आडदांड, एककल्ली, हेकेखोर, खुळसट अशी अनेक नावं त्या खुळवाडीच्या लोकांना गावकऱ्यांनी बहाल केली होती. फार दिवसांपूर्वी कानेगावचा एक शेतकरी कोणाचंही न ऐकता आपली बायका पोरं घेऊन गावापासून दूर दोन मैलावर आपल्या शेतात घर बांधून राहिला होता. पुढं त्याच्यावर वीज पडून त्याला वेड लागलं, त्यातच तो मरण पावला. परंतु त्याचा वंश वाढून त्याचीशी वाडी झाली आणि त्या खुळ्याची वाडी म्हणून कानेगावचे शेतकरी त्या वाडीला खुळवाडी या नावानं ओळखत होते. त्या वाडीचं नाव खुळवाडी, तेथील लोकांचं आडनाव खुळे, त्यांचा देव खुळूबा, यामुळे त्यांच्या खुळेपणाला मजबूजी आली होती.
त्या वाडीवर जे काही घडेल, त्या वाडीचे लोक जे काही करतील ते सारं खुळेपणाचं लक्षण आहे अशी गावकऱ्यांची खात्री होती. आज खुळोबाच्या देवळामध्ये जमलेल्या गावकऱ्यांच्या त्या गर्दीत बैत्यासाठी आलेला बाळकू जोशी उभा होता. तो त्यांचा खुळेपणा गंभीर मुद्रा करून पाहत होता, ऐकत होता. ती पोरगी रडत होती. आयाबाया आपली मुलं काखेत घेऊन त्या पोरीला पाहत होत्या. लहान पोरं आयांच्या निर्या धरून पुढं घुसत होती. तरुण बाजूला उभे होते. म्हातारे त्या पोरीला विचारित होते. ती रडत आजूबाजूला शोधक दृष्टीनं पाहत होती. तिच्या फाटक्या झबल्यातून तिचं गोरं अंग दिसत होतं. तिचे कुरुळे केस वाऱ्यानं उडत होते. टपोऱ्या डोळ्यातून आलेले आसू तिच्या गालावर थबकले होते आणि सूर्याचे किरण पडून ते हिर्यांप्रमाणे चमकत होते. तिचं नोकदार नाक लाल होऊन तिची चिंचोळी हनुवटी कापत होती. तिला दुःखाच्या उर्मी येऊन तिचे रेखीव ओठ थरथरत होते. ती आपले केस मागं सारी दीनवाना चेहरा करून सर्वांकडे पाहत होती. बोला, काय करायचं या पोरीचं? सखोबा खुळ्यानं विचार करून सर्व लोकांना उद्देशून प्रश्न केला. मग तुम्ही सांगा. खाशाबानं मान डोलावीत परत प्रश्न केला. मग असं करू, आजपासनं ही पोर आपल्या गावाची लेक समजू आणि आपण समजे मिळून तिला सांभाळू. सखोबानं सर्वांकडे हुकमी नजर भिरकावीत सांगितलं. ते ऐकून सर्वांनी आनंद व्यक्त केला. पण एक उशीर आपल्या घोड्यावर टाळकं थोपटीत उभा असलेला जोशी त्या घोड्याचा लगाम काखेत अडकावून पुढे येऊन म्हणाला, अहो, पण ही कोणाची, हिची जात कोण, याचा कधी विचार केलात का? त्यावर सखोबा शांतपणे म्हणाला, त्याला मुद्दाच नाही आणि त्या वाचून जात ठरविता येत नाही. शिवाय आज ती आमासनी खावली आहे ना, मग ती आमचीच आहे. जोशाचा नाईलाज झाला. तो खालचा ओठ उलटा करून पुटपुटला, पहा बुवा, आम्हाला काय करायचंय? तुम्ही आज हिचं नाव ठेवा. खाशाबा विचार करून म्हणाला. त्याला सखोबानं पाठिंबा दिला, परंतु बाळकू भडकला. त्याला तो प्रस्ताव म्हणजे शुद्ध खुळेपणा वाटला. दहा वर्षांच्या पोरीचं नाव आज ठेवा म्हणणारे हे खरोखर खुळे आहेत अशी त्याची पुन्हा खात्री झाली आणि तो चिडून म्हणाला, अहो, या दहा वर्षाच्या पोरीचं नाव आज कसं ठेवायचं? हा?
हा तेच्या. खाशाबा खुळा कपाळावर आठी आणून म्हणाला, अव ही आजच जन्मली असं तुम्ही समजा की दहा वर्ष विचारातच घेऊ नका की, हा नाही का जमत. हा भयंकर सल्ला ऐकून जोशी फार गार पडला. तो काहीतरी बोलणार तोच सखुबा खुळा म्हणाला, आणि तुम्ही आपलं बैत्यापुरतं काम करा, बाकीचं आम्ही बघतो बरं. जोशाची मात्र मती गुंग झाली. त्यानं पंचांग सोडलं, विचार केला, त्या पोरीचं नाव मंजुळा असं जाहीर केलं आणि सर्वांना आनंद झाला. सखुबानं तर उडीच मारली. मंजुळेचा हात धरून त्यानं तिला अंगणात आणली आणि आपल्या चिलू आणि पिलू या दोघा लेकांना हाका मारल्या. आळीतील राही, जनी, बनी ह्या पोरींना बोलावलं. सर्व पोरं जमली. त्यांना सखुबा म्हणाला, ऐका रे पोरांनो, ही आपली मंजी, आता ही आपली हाय, हिला जपा, मारू नका बरं, नाहीतर एका एकाला टांगूनच मारील. त्यानं मंजीच्या मस्तकावरून हात फिरवला, परंतु ज्या ठिकाणी मंजुळा सापडली त्याच ठिकाणी आणि ज्या मस्तकावरून आपण प्रेमळ हात फिरवित आहोत ते मस्तक विळ्यानं तोडून टाकायला आपण तयार हो याची त्याला जाणीव नव्हती. त्यानं हळुवारपणे मंजुळीला पोरांच्या घोळक्यात लोटली. पोरं तिला खेळायला घेऊन गेली. खुळवाडीच्या खुळ्यांनी बिन आईबापाची पोरगी दत्तक घेतल्याची नवलपूर्ण बातमी जोशानं गावात पोहोचवली आणि खुळवाडीच्या खुळ्यांचं चमत्कारिक वागण्याची गावभर टवाळी होऊ लागली. त्या दिवसापासून मंजुळा खुळवाडीच्या पोरांमध्ये खेळू लागली. उपटलेल्या रोपानं पुन्हा मुळी धरावी तद्वत तिच्या जीवनामध्ये मुळी धरली आणि तिला जपणारे नात्यांचे धागे मायेनं सांधले गेले. तिच्या बालमनाला हवी होती ती सर्व नाती मिळाली. ते कुणाला दादा, कुणाला नाना, कुणाला अक्का, काकू, ताई, बाई अशा हाका मारू लागली. अंकुराला फुलवणारे हात तिला गुंजारू लागले. मळ्यांची राखण करणाऱ्या नजरा तिची जपणूक करू लागल्या. गाळातून वर येताच निर्मळ पाण्यावर कमल फुलावं तशी ती फुलू लागली. मंजुळानं खाल्लं का, ते निजले का, तिचे केस विंचरले का याची जो तो चौकशी करू लागला. खुळवाडीच्या स्त्रियांची प्रेमळ मनं तिच्या भोवती घिरट्या घालत होती. पृथ्वी सूर्याभोवती फिरत होती. मंजुळा गुरामागं फिरत होती. पाच वर्ष गेली. झबलं टाकून परकर पोलक्यातली मंजुळा पंधरा वर्षांची झाली. गरुडाला पंखांची जेवढी आवश्यकता भासते तेवढी आता तिला पदराची भासू लागली. एकदा सखोबा खोळा सकाळीच रानात निघाला होता. घराची पायरी उतरला आणि पाठीमागून बजाबाई म्हणाली, अव ऐकलं का? काय सांगा? सखोबा पायरीवर उभा झाला. आव मंजुळा मोठी झाली आता.
भजाबाई त्याला म्हणाली. त्यानं डोळा अंकुशित करून समोर पाहिलं. पुढच्या पांदीनं पोरं रानात निघाली होती. त्यांचा गोंगाट आणि गुरांचं हंबरणं यामुळं पांद हादरत होती. सखुबानं हाक मारली, आय पोरांनो. काय ग ना? एक पोर किंचाळलं. अरे मंजुळा आहे का? मंजुळा पांदीतून वर आली आणि डाव्या करंगळीचं नख दातात कुरतडीत सखुबाकडे पाहू लागली. सखुबा जवळ गेला. तिच्या पाठीवरून हात फिरवीत तो म्हणाला, लेका, तुझी काकू म्हणतीया तू मोठी झाली आहेस म्हणून. मंजुळा लाजली. तिनं मस्तक खाली घातलं. सखुबानं तिची मान वर केली. तिच्या हातामध्ये आपला विळा देऊन सांगितलं, मंजुळा, आजपासून गुरु बाळायचं बंद करायचं. जा घरात. मंजुळेला घरात घालवून सखुबा सरळ गावात गेला आणि चोळी पातळ घेऊन आला. मंजुळ्याच्या बरोबरीच्या मुली लग्न होऊन सासरी गेल्या. सासऱ्याहून काही जणींचे तिला खुशालीचे सांगावे येऊ लागले. काही जणी मुलं घेऊन माहेरी आल्या. खिलाजीचं आणि पिलाजीचं लग्न होऊन सखुबाच्या मिशात पांढरे केस दिसू लागले आणि सतरा वर्षांची मंजुळा तारुण्याच्या उंबऱ्यावर उभी राहिली. ती रूपानं, गुणानं आणि वर्तनानं त्या खुळवाडीला आनंद देत होती. ती मृगाच्या बेंबीतील कस्तुरीप्रमाणे त्या वाडीच्या मनाशी एकरूप झाली होती. परंतु केतकीच्या कणसाचा सुगंध दरवळत दूर जाऊन आसपासचे नाक धुंद व्हावे आणि त्यांनी त्या कणसाच्या रोखानं धाव घ्यावी, तशी कानेगावाच्या पहिल्या रांगेतील टग्यांची मनं धुंद होऊन ती मंजुळेकडे धाव घेऊ लागली. त्यामध्ये पाटील पुढं होता. कानेगावच्या आनंदराव पाटलाची बरोबरी आसपासचा कोणीही पाटील करू शकत नव्हता. पोलीस पाटील, घरंदाज घराणं, डौलदार वागणूक हे सर्व काही त्याचं वेगळंच होतं. त्यानं आपल्या लग्नात स्वतःच्या वरातीसाठी सर्कशीचा हत्ती भाड्यानं आणून सर्वांना चकित केलं होतं. मात्र वरातीत दिसलेली नवरी पुढं केव्हाच कोणालाच दिसली नाही. ती गोशातली पाटलीन हातापायाला कळा लागून आजारी असल्याची बातमी मात्र गावात उठली होती. आणि स्वतःसारखा सरळ आनंदराव एकाएकी मंजुळेसाठी वेडापिसा झालेला पाहून लोक आश्चर्य व्यक्त करीत होते. क्षुल्लक काटा लागून त्याची एकदम जखम चिघळावी तशी पाटलाची अवस्था झाली होती. एकदा पीक पाहणीचे दिवस होते. सरकारी अधिकारी येऊन आनंदराव खुळ्यांचा तळवट पाहत फिरत होता. शिवारामध्ये पीक रसरसत होतं. पोटऱ्यातून बाहेर पडलेल्या कणसांनी फुलर धरलं होतं. बांधावर मारवेलीचं गवत लुसलुसत होतं आणि मंजुळा कमरेला पदर बांधून गवत कापीत होती. ए सखुबा खुळा कुठं आहे?
आनंदरावानं पाठीमागून विचारलं. ती चटकन उठली. तिनं पदर सोडून डोकेवर घेतला. आनंदरावाकडे पाहिलं. क्षणामध्ये नजर फिरवून ती म्हणाली, तिकडं त्या डबंग्यात. तुझं नाव काय? तिला निहाळीत पाटील म्हणाला. मंजुळा. तिने सखोबाच्या दिशेला पाहत उत्तर दिलं. म्हणजे खुळ्यांनी पाळलेले तूच का? आनंदराव रोखून पाहत उद्गारला आणि मंजुळेच्या कपाळावर आठीत रडू लागली. नाना! तिनं मोठ्यानं हाक मारली. सखोबा हातामध्ये विळा घेऊन बांधावरती आला. त्यांना अधिकाऱ्यांशी बोलत आपलं पीक त्यांना दाखवलं. अधिकारी पीक पाहत होते, परंतु पाटील मात्र मंजुळेची पाठमोरी आकृती पाहण्यात गुंग झाला होता. त्या दिवसापासून एखाद्या नवीन दारू पिणाऱ्याला भलतीच नशा चढून त्यांना लोळावं, गडबडावं, बडबडावं तसं आनंदरावाचं मन धडपडू लागलं, बडबडू लागलं. त्याच्या मनामध्ये मंजुळेबद्दल अपार माया निर्माण झाली होती. तिला ज्या देवानं ती सुंदरता दिली त्या देवाचे तो आभार मानू लागला होता आणि तिला त्या खुळ्यांच्या हवाली केल्याबद्दल देवाला शिव्या देत होता. हिरकणी उकिरड्यावर सुद्धा ढाळ देते, पण त्यात शोभा नसते. तिची हिऱ्या शेजारी किंमत असते. ती लुसलुसणारी कोथमीर त्या टारफुल्यांच्या शेजारी त्या खुळ्यांच्या वस्तीत जळून जाईल याची त्याला भीती वाटत होती. आनंदरावाला एकाएकी मंजुळची चिंता वाटू लागली. आपण तिला टोलेजंग वाडा बांधून देऊ, ती मागेल तेवढी जमीन तिच्या नावाची करू. मात्र हे सर्व तो मनाशी बोलत होता, कारण त्याची खात्री होती की ते सगळे खुळे त्याचं ऐकणार नाहीत. नुसता विचार करण्यात अर्थ नाही. विचार करून लाभलेल्या समाधानानं त्याचं मन शांत होईना. एकदा तरी तिला पाहावी असा विचार करून तो काही ना काही सबबी काढून खुळवाडीवर जाऊ लागला. परंतु प्रत्येक वेळी त्याची निराशाच होत होती. त्याला ते दिसत नव्हती. त्याच्या सर्व सबबी आता संपत होत्या. त्याचं मन नवीन सबब, नवीन मार्ग शोधत होतं. आणि मग एके दिवशी त्यानं घोडा घेऊन पांदीनं दौड सुरू केली. तो घारीसारखा खुळवाडीभोवती फिरू लागला. त्यानं मंजुळेची पाठच घेतली होती आणि निराशेनं त्याची पाठ घेतली होती. आनंदरावाचं मानी मन निराशेचे घाव बसून क्रूर बनलं. ते बेभान होऊन खुळवाडीच्या खुळ्यांचा द्वेष करू लागलं, जबरीची भाषा बोलू लागलं आणि बहिरी ससाण्याप्रमाणे मंजुळेवर सुरकुंड मारण्याचं कयास रचू लागलं. आपण रोज खुळवाडीकडे येतो, लोक काय म्हणत असतील याची त्याला पर्वाच नव्हती, त्याची भीतीच नव्हती. त्याची सर्व गात्र बधीर झाली होती आणि भेसूर निराशेनं क्रौर्याला जन्म दिला. सूर्य तटाच्या डोईवर उभा होता. त्याच्या सावल्या त्याच्या पायात लोळत होत्या. उन्हाच्या रखानं हिरवीगार पिकं तापली होती. सर्वत्र निशब्द शांतता नांदत होती.
मंजुळा उडदाच्या कडप्या आणून बांधावर रचित होती. ती घामानं डबडबली होती. श्रम आणि सुंदरता यांचा गोड संगम तिच्या गालावरून धरणीवर झेपावत होता. ती आपल्या कामामध्ये गुंग होती. ती उडदाची कडपे घेऊन बांधावर आली आणि आनंदराव पांदीनं वर येऊन हळूच म्हणाला, म्हणजे? त्या कर्कश आवाजानं ती चमकली. चटकन तिनं वळून पाहिलं. पाटील धुंद होऊन तिच्याकडे पाहत होता. तिनं कमरेचा पदर सोडून चटकन डोकीवर घेतला. पाटील भर उन्हात एकाएकी आलेला पाहून ती बावरली. म्हणजे? त्यानं पुन्हा हाक मारली. काय? तिनं जबाबून उत्तर दिलं, माझ्या मागणं चल. त्यानं कुऱ्हाड उजव्या हातात घेऊन बजावलं. कुठं चालू? मंजुळेच्या आवाजात तीक्ष्णता निर्माण झाली. कुठं म्हणजे? अगं मी पाटील हाय. अर्धा इनाम तुझ्या नावाचा करून देतो. तुला पाहिजे असेल तर गावामध्ये वाडा बांधून देतो. सोन्यानं मडवतो तुला. इथं काय? मी काय परड्यातली भाजी नभ. मंजुळा फनफनत उद्गारली आणि पाटील चिडक्या स्वरात गुरगुरला, अगं परड्यातली भाजी तरी बरी, तिला धनी असतो. अगं पण तुला तर धनीच नाही. पाटील एकेरीवर आला. मंजुळा गोंधळली. तिनं खुळवाडीकडे पाहिलं. काय बोलावं हे तिला सुचेना. मी नानाला बोलवेन, ती कसंबसं बोलली. मग बोलव की. पाटील चिडला आणि पुढं सरकला. उडण्यासाठी चिमणीनं मुरावं तशी ती मुरली आणि पाटलानं झडप घातली. त्यानं तिचा पदर खसकन ओढला. दुसऱ्या हातानं तिच्या देहाला वेढा घातला आणि दुसऱ्या क्षणी तिच्या कंठातून नाना अशी दीर्घ आरोळी बाहेर पडली. दातात उंदीर धरून बावरलेल्या मांजराप्रमाणे पाटील बावरून इकडं तिकडं पाहू लागला. मंजुळा, काय हाय? सुखुबा ओरडला. पळ नाना, ती पुन्हा ओरडली आणि वाऱ्यासारखा उभ्या पिकाला तुडवीत येत असलेला सखुबा खोळा पाहून पाटलाची मात्र गाळण उडाली. त्याच्या हाताचा विळखा सैल झाला. त्यानं स्वतःचा देह पांदी फेकला. मंजुळा, काय हाय? काय झालं? सुखुबानं धापा टाकीत विचारलं. नाना, पाटलानं माझा पदर धरला. मंजुळानं किंकाळी फोडली. आपण सात वर्ष ज्या अंकुराला पाणी घातलं त्याला पाटलानं काडी लावली. आपण लावलेली बाग आज जळून खाक झाली. त्या कल्पनेनं सखुबाचं मस्तक सुन्न झालं. दुसऱ्या सर्व विचारांचे मार्ग बंद झाले. काल पवित्र दिसणारी मंजुळा आज त्याला कलंकित, भेसूर दिसू लागले. त्यानं तिचा एक हात घट्ट धरला आणि तो तिला खुळुबाच्या देवळाकडे ओढू लागला. त्याचा भयानक अवतार पाहून लोक भयभीत झाले. त्याचा चेहरा उग्र झाला होता.
सखुबानं मंजुळेला ओढीत देवळात आणली तेव्हा हा हा म्हणता सगळी खुळवाडी त्या ठिकाणी जमली. बायका पोरं भेदरून त्याच्याकडे पाहू लागली. मंजुळेनं काहीतरी विपरीत केलं असावं याबद्दल खात्रीच झाली होती त्यांना. थोड्या वेळानं सखुबानं मंजुळेचा हात सोडला आणि मोठ्यानं बोंब ठोकली. तो सर्व प्रकार पाहून लोक घाबरले. शिवारातले शेतकरी गावात आले. खिलाजी आणि पिलाजी येऊन पोहोचले. खाशाबा म्हातारा धिटाबा करून पुढे झाला. अरे सखुबा, काय झालं? खाशाबाने विचारलं. आबा, काय आहे? खिलाजी म्हणाला. काय सांगू, सखुबा पुढं बोलू लागला. या देवानं ही पोरकी दिली, आम्ही हिला पोसली. अरे पण त्या पाटलानं हिला पाठवली र, पाठवली. हे ऐकून सर्वांच्या माना खाली झाल्या. बायकांच्या डोळ्यातून अश्रू गळाले. सर्वांच्या वाचा बंद झाल्या. मग आता काय करायचं म्हणतोस? उशिरानं खाशाबा म्हणाला. आता हिनं कुत्र्यावानी जगण्यापरीस मी आज हिचं मुंडकं तोडणार. सखुबानं विळा धरून आपला निर्धार जाहीर केला. मंजुळेनं केविलवाना चेहरा करून सर्वांवर दृष्टी फिरवली. ती करपून गेली होती. ज्या जागेवर ती सात वर्षांपूर्वी रडत होती त्याच जागेवर आजही ती पुन्हा रडत होती. तिचे सर्व अवयव थंड पडली होती. आधी काय घडलं ते तरी विचारूया की, खिलाजी म्हणाला. त्यानं मला मिठी मारली. मग आणि काय झालं? तो अधिकच ओरडला. मी नानाला हाक मारली, नाना आला आणि तो पळून गेला. ते कसं तरी बोलली. क्षणात सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य झळकलं. पिलाजी मागं सरला. मंजुळा खाली बसत पुटपुटली. त्यानं त्यानं माझा पदर ओढला. सखुबानं डोळं पुसलं आणि तिच्या पाठीवरून हात फिरवला. पिलाजीच्या आणि खिलाजीच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू जमले. कपात अडकून पदर पडत नाही का? खाशाबा तिला गोंजारीत म्हणाला. आणि सखुबा खुळा खुळ्यासारखा नाचत ओरडला. अरे, हिचा पदूर हातानं पाडलाय, त्या पाटलानं पाडलाय. ही तुमची लेक असते तर तेव्हा असं बोलला असता का? खरं हाय, खाशाबा म्हणाला. पोरांनो, त्या पाटलाला ह्याचं जाब विचारा. आणि डोकेवरचं पागोट मागं सारून पिलाजीनं खुळबाच्या नावानं चांग भलं अशी आरोळी ठोकली आणि तो गावाच्या रुखानं निघाला. त्याच्या पाठी सर्व तरुण पोरं धावत गेली. दुसऱ्या दिवशी पिलाजी खुळ्यानं आनंदरावाचा उजवा हात तोडल्याची गावभर चर्चा सुरू झाली. तिसऱ्या दिवशी पोलीस पार्टी आली आणि भल्या पहाटेला त्यांनी पिलाजीला कैद केलं.
पिलाजीला निरोप देण्यासाठी सर्व लहान थोरांनी देवळात गर्दी केली होती. पिलाजीच्या हातात बेड्या पाहून मंजुळा हुंदके देत होती. फौजदारानं निघायची घाई केली तेव्हा पिलाजी म्हणाला, आबा, उद्या तुळशीचं लग्न लागलं की ती धरा आणि बाईचं लगीन उरका. मात्र बाईवर तांदूळ टाकायला माझं हात मोकळं करा आणि तासगावचा बेंडा आणा. जा तुम्ही. त्यानं पाठ फिरवली. तोंड सूर्याकडे करून तो चालू लागला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून मंजुळीने डोळ्याला पदर लावला. पिलाजी, जामीन घेऊन मागोमाग येतोय आम्ही, तो काळजी करू नका, सखोबानं त्याला हाक मारून सांगितलं. आधी बाईचं लगीन ठरवा, पिलाजी वळून म्हणाला आणि पांदीनं निघून गेला. आणि श्रोते हो, याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित खुळंवाडी ही मराठी कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आणखी कोणत्या कथा तुम्हाला ऐकायच्या आहेत त्यासुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अजूनही जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा आणि आपले हे व्हिडिओज ह्या सर्व कथा जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन कथेसह आपल्याच kathalay या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.